तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Balapur तालुक्यातील लोहारा गावच्या ग्रामपंचायतीजवळ असलेल्या जिल्हा परिषद उर्दू व मराठी शाळेसमोरील रस्त्यावर मोठे खड्डे पडून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचले आहे. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांसह गावकऱ्यांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. या समस्यांमुळे उर्दू शाळेतील विद्यार्थी शाळेत येत नाहीत, असा आरोप प्रशासनाविरोधात शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष हाफिज अब्दुल हन्नान देशमुख यांनी सतरा जुलै रोजी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला आहे. सदर रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करून कायमची समस्या सोडवण्याची मागणी सुद्धा या माध्यमातून केली आहे. या संदर्भात ग्रामपंचायत सचिव राहुल उंदरे, ग्रामविकास अधिकारी लोहारा यांना विचारणा करण्यात आली असता यापूर्वी नागरिकांनी दुसऱ्या रस्त्याबाबत समस्या सोडवण्याची मागणी केली असता तेथील खड्ड्यात मुरूम टाकण्यात आला होता व आता लोहारा ग्रामपंचायत जवळ असलेल्या जिल्हा परिषद उर्दू शाळा व मराठी शाळेसमोरील रस्त्यावर सुद्धा मुरूम टाकण्यात येऊन रस्त्याची दबाई करण्यात येईल, असे आश्वासन ग्रामविकास अधिकारी राहुल उंदरे यांनी दिले आहे. M C N news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.
रुक रहा, रुकना.
हमको रोज आने जाने में तकलीफ होती है. मैं गिर गया था, मैं बहुत भागा था और मेरे को जख्मा भी लगे. ये देखो, हाँ.